नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आशा करते तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल आणि आजच्या नवीन व्हिडिओला छान अशी सुरुवात करते. खरं तर आज व्हिडिओ ना लवकरच अपलोड करायचा होता, पण हे ना तुम्ही तर बघितलंच असेल यूट्यूबला पण मी कम्युनिटीला टाकलेलं आहे, पोस्ट केलेलं आहे की ऑफर चालू आहे पार्लरमध्ये आणि ऑफर असल्यामुळे पार्लरमध्ये खूप गर्दी होती आणि त्याच्यामुळे एडिटिंगला मला वेळ मिळाला नाही आणि म्हणून आता संध्याकाळी मी आता हा व्हिडिओ एडिट करते आणि आता आजच तुमच्यासोबत मी अपलोड करते. आजच्या जेवणात आहे ना मस्तपैकी डोसा आणि खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी असा मेनू आहे. आधी तुमच्यासोबत शेअर केला आहे मी डोश्याचं प्रमाण, सगळं भाजी आणि चटणीची रेसिपी. हे पहा, इकडे चटणी केलेली आहे मस्त आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये येणार आहे आजचा हा व्हिडिओ. आता मी डोसे बनवून घेते. तवा आहे ना असं पुसून घ्यायचं पाणी, ओल्या कापडने किंवा पाणी मारून, त्याच्याने डोसे खूप छान निघतात. आता थोडंसं झाला ना डोसा, त्याच्यानंतर त्याच्यावर असं तेल टाकून घ्यायचं थोडं, म्हणजे छान लागतो तो. पहा आता आपला डोसा किती छान असा निघाला आहे मस्त. तर रेसिपी प्रमाण वगैरे सगळं आधीच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आणि आज पुन्हा मस्तपैकी जेवणामध्ये डोसा, चटणी आणि बटाट्याची भाजी, इडली सांबार, चटणी चटणी.
सांबार, डोसा.
काय म्हणते ती कृष्णा?
काय काय म्हणतो? झालं की?
चला टेस्ट करा. Thank you. भारी झालं एकदम. चटणीमध्ये ना गूळ टाकलाय ना आज, एकदम मस्त लागते.
मस्त असा बेत होता आज, डोसा, बटाट्याची भाजी असा. आणि त्याच्यानंतर मग मी आता इकडं कामं आवरायला घेतलेली आहेत. तसं सकाळची झाडझूड माझी झालेली होती, पण मग मला बाकीचं जे क्लिनिंग होतं ते करून घ्यायचं होतं. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण नेहमी नेहमी त्याच गोष्टी तशाच तशा ठेवतो किंवा काय, म्हणजे जसंच तसं खूप दिवस आपलं राहिलं ना, तर मग आपल्याला थोडंसं म्हणजे बोरिंग वाटायला लागतं किंवा नाही पण बोर वाटत असलं, पण मग थोडासा चेंज आपल्याला यायचा असेल, येऊ द्यायचं असेल आपल्या लाईफमध्ये किंवा आपल्या घरामध्ये ना, तर मग थोड्याशा गोष्टी काही काही आपण इकडं तिकडं चेंज करत राहिल्या पाहिजे. त्याच्याने छान वाटतं आणि काहीतरी नवापणा वाटतो. तर इकडं बेड वगैरे पण आवरून घेतला मी छान. आणि बाहेर आहे ना मस्त असा पाऊस चालू होता आज. खिडकी वगैरे तिकडं उघडायला गेली तोपर्यंत पाऊस चालू होता ना, तर थोडा वेळ तिथंच गंमत बघत बसली आणि खूप छान वाटत होतं खिडकीमधून अशी बाहेर हिरवळ आणि पाऊस चालू असताना. मग माझा मस्त चहा प्यायचा मूड झाला आणि मी मस्त स्वतःसाठी एक कप चहा घेतला, चहा ठेवला आणि बाहेर गंमत बघत बघत चहा घेतला. तर चला आता मस्त असा चहा घेऊन झाला आणि पुन्हा आली मी इकडच्या हॉलमधले काही मला कामं करून घ्यायचे होते छोटेसे, तर ते आधी करून घेऊ म्हटलं. तर आज आहे ना मला खूप उशीर झालेला होता हे सगळे कामं आवरण्यासाठी, कारण पार्लरमध्ये क्लायंट्स आले सकाळी आणि आधी ते केले आणि त्याच्यानंतर मग मी ह्या कामाला लागले. तर आधी सगळं झाडून वगैरे झालं आहे माझं. आता म्हटलं छान असं पोचा मारून घेते, क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर आहे ना आज मला मस्त असा हॉलचा लुक चेंज करायचा होता थोडासा. तर इकडं नेहमी ह्या गाद्या टाकलेल्या असतात आणि ह्या खुर्च्या थोड्याशा लांब लांब असतात सोफ्याच्या. तर मी काय केलं, इकडं थोडीशी सरकवली ही गादी आणि त्याच्यावरचं जे आहे ना बेडशीट आम्ही ते बनवून घेतलेलं आहे. ते फक्त असं आपण म्हणजे त्याला असं टाकायचं असतं वरतून आणि ते तसंच तसं परफेक्ट राहतं. मग असं त्याला घालून दिलेलं गवसणीसारखं ते बनवून घेतलेलं आहे मी. दोन गाद्या आहेत त्या आणि ह्या याच्यासाठी ठेवलेलं असतं तिकडं की कसं आपण इकडं पुढे हॉलमध्ये TV बघायला किंवा काय, किंवा मग कोणी आलं बाहेर म्हणजे असं चालू चालू लोळायचं असलं तर त्यांच्यासाठी वगैरे. आणि तो पूर्ण सेटअप म्हणजे सोफा आहे ना आपला, तर त्याच्यासोबत आम्ही मॅच यावं म्हणून हॉलचं लुक असं सारखं दिसावं यासाठी आम्ही ती बेडशीट न टाकता तसं बनवून घेतलेलं आहे. एका ताईंची मला अशी पण कमेंट होती की तुम्ही सोफ्यावर कवर टाकत नाही का, तर मला असं वाटतं की असं जास्त छान वाटतं बुवा ते. म्हणजे पहा तुम्ही एकसारखं लुक येतं आणि असं मस्त प्लेन आणि छान असं सिम्पल असं सोबर म्हणजे खूप सुंदर वाटतं ते. त्याच्यामुळे मला हे असंच आवडतं. पण मग मला असं वाटतं ते कवर खराब न होऊ नये म्हणून मग त्याच्यावर मी सोफा कवर घ्यायला पाहिजे. म्हणजे ते ब्ल्यू कलरचं जे आहे ना ते खराब नको व्हायला म्हणून मी सोफा कवर घेईल. पण बघू मला जे आवडेल ना छान असं उठून दिसेल असं असं मी कवर घेईल. आणि आताच ही चटई पण घेतली पण आम्ही मस्त 200 रुपयाची ही चटई घेतली आणि आता ती अशी मस्त इथं टाकून दिली, कारण आमच्या फरचीला ना थोडेसे डागं पडलेले आहेत. आणि त्याच्यावर मग आहे ना पहा तुम्ही असं लुक केलेलं आहे मी क्रिएट. तर इथं मध्ये मला डायनिंग टेबल ठेवायचा आहे इकडं मध्ये खुर्चींच्या मध्ये. आणि इकडं साईडला जे आहे ना, मी इकडं मस्तपैकी आपले जे प्लांटर्स आहेत ना, ते प्लांटर्स ठेवण्यासाठी इकडं सोफ्याच्या बाजूला मी जागा करणार आहे. तर खूप सुंदर वाटेल म्हटलं, कारण इकडच्या साईडला हे प्लांटर्स, त्याच्यावर मस्त फ्लावर्स आणि ग्रीनरी, आणि तिकडच्या साईडला तर आपलं देवघर आहे छोटंसं जे मी बनवलेलं आहे ते. तर छान लूक येईल असं मी विचार केला आणि त्याच्यामुळे मग आहे ना पहा तुम्हाला फायनल लुक पण मी दाखवेल. तर पहा हे मस्त छान असे प्लांटर्स मी ठेवून घेतले. असे जे छोटे छोटे बदल असतात ना आपण आपल्या घरामध्ये असे करत राहिले ना, म्हणजे माझं चालूच असतं बरं का, कधी मी कॉट कुठं ठेवेल, कधी आपलं जे गोदरेज कपाट आहे ते इकडं तिकडं ठेवेल, आणि असं म्हणजे असं वाटतं की आपण नवीन घरात आलो, वेगळं वेगळं दिसायला लागतं सगळं आणि छान फ्रेश वाटायला लागतं नेहमी नेहमी ते तसंच तसं दिसण्यापेक्षा. तुम्ही ना असं म्हणजे ट्राय करून बघा, असे छोट्या छोट्या गोष्टी असतात फक्त ज्या आपल्याला खूप जास्त आनंद देऊन जातात. म्हणजे कधी कधी ना आपण फक्त डब्यांची जरी जागा बदलवली ना आपल्या किचनमधल्या, इकडच्या डब्यांचा सेट तिकडं ठेवला किंवा मग काय असं जरी केलं तरी पण आहे ना आपल्याला खूप म्हणजे छान वाटतं, वेगळं काहीतरी केल्यासारखं वाटतं आणि मनाला पण छान प्रसन्न वाटतं.
आज सायन्सची लर्निंग होती ना, मग मला तिकडे फक्त दोनच रॉंग आले होते.
सायन्सची लर्निंग होती ते का?
हां.
मग मी तुझं घेतलं होतं सगळं.
मग 36 मार्काची टेस्ट होती ना.
ते विथ काय शॉर्ट आन्सर आलं नसेल तुला.
हां, दोनच आले नाही ना शॉर्ट आन्सरचे, मी दोनच क्वेश्चन विचार.
हां, बरं कोणते दोन आले नाही ते आता परत रिव्हिजन करू.
ऐक ना, दोनच क्वेश्चन मला आले नाही आणि ना तुला माहिती का, दादाने अजून एक्स्ट्रा घेतली.
हां, हो का? चल मग बाय. फेशियल आहे हां, आता एक तास येऊ नको, ठीक आहे? आणि आता पार्लरमध्ये मी आलेली होती, बरेचसे क्लायंट्स पार्लरमध्ये चालूच होते.
हे काय केलं गं? बघ मी ट्रेंड येतो.
तू पण कर मग, तुझी मॅडम दिन मग पुरं वस्तारा फिरून.
हा.
एवढे कमी करते अशी, हां अशी म्हणते खराब आहे. किती तुझ्यापेक्षा लहान आहे का?
मोठे केस छान दिसतात.
तिला इतके कापायचं म्हणते ते कधीच आम्ही कापू देत नाही.
आम्ही कापून देत नाही कधीपासून चालू आहे.
हा का? हिला पण मी 10 वेळेस विचारलं, बघ बरं तुझी इच्छा राहायचं, दाट होतात त्याच्याने जास्त, पण आतापासून वाढवले ना मग पुढे पातळ राहून जातात.
मी.
आणि तुम्ही पाहिलं की केशव ट्युशनमधून आलेला आहे, मग तो मला सगळं सांगतोय. त्याची टेस्ट होती ना, तर मग कुठले आन्सर्स त्याला आले नाही आले किंवा काय. तर असं आहे ना, आपण मुलांना म्हणजे बोलतं करायला पाहिजे. आज दिवसभर काय झालं, स्कूलमध्ये काय झालं, मॅडम तुला काय म्हटल्या, काय शिकवलं, तुझे फ्रेंड्स तुझ्याशी काय बोलले, काय गप्पा केल्या, म्हणजे असं त्यांना याच्यामुळे सवय होते की काही पण झालेलं राहिलं शाळेत, कोणी त्यांचं नाव घेतलेलं असो किंवा काही पण त्यांच्याकडून चुकी झालेली असो नसो, त्यांना मग आपल्यासोबत शेअर करायची, सगळं शेअर करायची सवय पडते. मग ते आपल्यापासून काही लपवत नाही. आणि मग म्हणजे काही चुकी पण झालेली असली किंवा काही झालेलं असलं तरी ते आपल्याला मोकळेपणाने सांगतात. मग तर छान अशी स्ट्रेट कट इथं करून घेतली मी आणि त्याच्यानंतर मग सेटिंग पण करून घेते आहे. पाऊस आला वाटतं परत, सुटलेच नाही,
मम्मी ग्लूने चिटकवता नाही ना का परत केस माझे?
वाढून जातील रे बेटा, काही टेन्शन घेऊ नको तू एवढं.
दिवसभर पार्लरमध्ये होती आणि त्याच्यानंतर मग आता घरात आलेली आहे. आता म्हटलं संध्याकाळचा स्वयंपाक काय करू. सकाळी पण ते खूप वेळपर्यंत आहे ना डोसे ज्या वेळेला करतो ना आपण, तर ते तव्याजवळच आपल्याला खूप वेळ एक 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 डोसे काढायला उभं राहावं लागतं, तर खूप पाय दुखून येतं. आता म्हटलं गड्या मी साधा स्वयंपाक करते आणि पार्लरमध्ये पण आज उभीच होती तर थकली होती खूप. म्हटलं आता मस्तपैकी खिचडीच टाकते. तर साधा सोपा स्वयंपाक होता आज, तर तेवढा मी करते. आणि त्याच्यानंतर माझं जे एक काम राहिलेलं आहे ना तेवढं काम पण मला कंप्लीट करायचं आहे. इकडे आहे ना टिपॉय ठेवला होता मी, पण त्याच्यावर आहे ना कामाचं साहित्य कमी, दुसरं साहित्य जे आलं ते तिथं ठेव, जे आलं ते तिथं ठेव. पण मग आता इथून मी तो उचलून घेते आणि पुढे जे आपण मस्त छान असं लुक बनवलं आहे ना हॉलमध्ये, तर तिथं मला ठेवायचं आहे. आता वाजलेत रात्रीचे 8:15 आणि पार्लरमध्ये क्लायंट येऊन गेले सकाळी मी जेव्हा तेव्हा आवरत होती आणि तेव्हा जी पार्लरमध्येच होती, आता आली आणि स्वयंपाक केला आणि आता ते राहिलेलं काम आहे ना तेवढं म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये तो पूर्ण लुक तुमच्यासोबत शेअर करायचा आहे ना, तर त्याच्यासाठी. आणि याच्यातलं जे सामान लागणार नाही ना ते सगळं मी डिक्लटर करणार आहे, म्हणजे सगळं डायरेक्ट एक्सपोज करणार आहे, फेकणार आहे ते सगळं.
हो, एवढा पसारा मम्मा इथून ह्याच्यामध्ये.
बघ ना तू, तुझं सगळं काही पण.
हो बाई, माझी कॉन्ट्री नाही त्याच्यात.
हा मग तुझं पण आहे त्याच्यात.
माझं आहे पण मी तो बांगड्यांचा सेट का भारी ग.
हे पाह्या माझ्या बांगड्या,
मी रचल्या त्या.
इतक्या बांगड्या आहे पण
एक पण घालत नुसते दोनच त्या घाल घाल.
हा ना ग, मला खूप आवडतात बरं बांगड्या घालायला, असे मस्त हात भरून बांगड्या. पण आहे ना बांगड्या घालून कामच समजत नाही मला. असं आहे. मी घडी घडी त्या बांगड्या कशी करते, असं मागे करते, असं मागे करते. <laughs> मला असं ते पुढे आलेल्या सहनच होत नाही. आणि फेशियल वगैरे येतात तेव्हा पण मग त्या मध्ये मध्ये येतात बांगड्या, म्हणून मग मला बांगड्या घालता येत नाही. तर मला खूप जास्त आवडतात बांगड्या घालायला. हा किती बांगड्या आहेत माझ्याकडे.
आणि किती बरं रचले मी ते.
आणि हे आताच्या नाही बरं, माझं लग्न आधीपासूनच पण म्हणजे आहे त्याच्यामध्ये ॲडिशन. ये इकडे जवळ घे थोडीशी, दाखवते. हे पाहे आहेत ना, हा जो सेट दिसतोय तुम्हाला, हा आम्ही पंढरपूरला गेलो होतो. माझ्या सामन्याचे बाबा आहेत ना, ते सगळ्या 9 मुली आणि सगळे नातवंड वगैरे असं सगळ्यांना ते फिरवायला घेऊन गेले होते. सगळं ते पंढरपूर, तुळजापूर, जेजुरी वगैरे असं. तेव्हा मी 12वीत होती, तर तेव्हा हा सेट घेतला होता. ठीक आहे. आणि हा सेट घेतला होता माझ्या वडजीच्या आत्याच्या मुलीचं लग्न होतं, ज्योतिमाई म्हणून. आता ती नाही आहे, वारली ती, विहिरीत पडून वारली होती. माझ्या आत्याची मुलगी आहे, शेतात गेलेली होती ना, तर तिथं म्हणजे पाणी काढायला गेली नदी याच्यामध्ये विहिरीमध्ये बायांना पाणी देण्यासाठी, तर तिथं पाय घसरून गेला होता तिचा. मग सांगताना पण कसं तरी होते. आणि तिथं ती विहिरीत पडून मग वारली होती. तर तिच्या लग्नाच्या वेळेला मी ह्या बांगड्या घेतल्या होत्या. आणि ह्या ज्या आहेत ना, तर ह्या माझी मुन्नी मावशीच्या लग्नाच्या वेळेला एफवायला असताना घेतल्या होत्या.
हम्म.
कुकरच्या शिट्ट्या होत आहे तिकडं.
आणि ह्या मोठ्या गो कडेकडे.
हे हे आई पदयात्रेला गेली होती ना माझी, पायवारीला, महिनाभर पायवारी असते ना, तर तिथे गेलेली होती आई आणि तिथून आईने आणले होते हे माझ्यासाठी.
हां. आणि त्याच्या बाजूचे हे पांढरे.
हे पण आईनेच आणले होते तेव्हाच, पदयात्रेमधूनच आणलेले होते आईने हे.
आणि ते मल्टी कलरचे.
मल्टी कलरचे हे.
नाही का, त्याच्या बाजूचे बाजूचे.
हे का?
हां.
हे मी अजिंठ्यावरून घेतले होते. आम्ही अजिंठ्याला गेलो होतो ना, तेव्हा तिथून घेतले होते मी.
तू ते घालत पण नाही. आणि असं हे सगळे माझे.
हो ना ग, घालेल मी आता आहे ना. पहा तुम्ही माझ्या हातात तुम्हाला नेहमी बांगड्या दिसतील. मी सांगते पण मग काय माहिती दिसतात का नाही, पण मी प्रयत्न करेल की हातात आहे ना मस्त नेहमी असं खूप छान अशा बांगड्या, कारण एवढ्या बांगड्या आहेत तर त्याचा वापर पण झाला पाहिजे ना. आणि ह्या ज्या आहेत ना, ह्या जे दिसत आहेत ना तुम्हाला, ह्या माझी पुण्याची मावशी ना, ती फिरायला गेली होती, तर तिकडून आता कुठून आणलं होतं त्यांनी माहिती, पण तिने सगळ्या बहिणींच्या मुलींसाठी या बांगड्या आणल्या होत्या, असं होतं.
हम्म? हा, सुरेखा मावशी. चलो, हो गया.
हो गया अभी बहुत है, मतलब इसका ही एक तास का व्हिडिओ हो जाएगा फिर.
ठीक है. हे सा होतो सा हे सा जरा.
तर हा जो टिपॉय आहे ना, तर मी समोर आपण जे आपल्या सोफ्याच्या चेअर वगैरे अशा जवळ आणले ना, त्या चेअरच्या मध्यभागी हा टिपॉय मला ठेवायचा होता, तर तो मी तिकडे ठेवून घेतला. आणि आता कसं तिथं कधी पण असं म्हणजे कोणी आलं पाहुणे मंडळी, पाण्याचा ग्लास ठेवायला, चहाचे कप ठेवायला किंवा काय असं छान राहील म्हटलं, म्हणून मग मी ते तसं केलेलं आहे. तर बघू आता किती दिवस ते तसं ठेवते, कारण अजून पुन्हा काही दिवस झाले की मी ते चेंज करेल, कारण मला आवडतं तसं छोट्या छोट्या गोष्टी चेंज करायला आणि थोडंसं नवीन लूक येतं आणि मस्त वाटतं मग असं म्हणून. तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. चला मग आपण भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.